नमस्कार, मी Bharatbhushan Shembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, जून महिन्याचा तिसरा रविवार हा जागतिक पितृदिन म्हणून ओळखला जातो, तर मे महिन्यातला दुसरा रविवार हा जागतिक मातृदिन म्हणून ओळखला जातो. याच मे महिन्यातल्या दुसऱ्या रविवारी म्हणजे जागतिक मातृदिनाच्या दिवशी आईच्या विषयीच्या आपल्या भावना या रसिकांच्यापर्यंत, लोकांच्यापर्यंत पोचवाव्यात या हेतूनं सकाळ पेपर्सनी एक कवितेची स्पर्धा आयोजित केली होती. याला पंधरा वर्ष होऊन गेली. पंधरा वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय तुम्हाला. तर सकाळ पेपर्सनी एक कवितांची स्पर्धा आयोजित केली होती, ज्याच्यामध्ये मी सुद्धा माझी एक कविता दिली होती. आणि तेव्हा त्यांनी असं लिहिलं होतं की त्यांच्याकडे जेवढ्या कविता येतील त्यातल्या पहिल्या पंधरा चांगल्या कविता ते त्या दिवशी पेपरमध्ये प्रकाशित करणार आणि पहिल्या नंबरच्या कवितेला काहीतरी बक्षीस देणार, असं काहीतरी होतं ते. आता त्या दिवशीच्या पेपरमध्ये पंधरा कवितेमध्ये माझी कविता नव्हती. म्हणजे त्यांच्याकडे आलेल्या शेकडो कवितांमध्ये माझी कविता सोळा नंबरची होती असं म्हणूया आपण. <laughs> थोडक्यात काय, पहिल्या पंधरामध्ये माझी कविता नव्हती. पण त्यामुळे मला उत्सुकता होती की माझ्यापेक्षा चांगली कविता ह्या काय लिहिल्या आहेत, आणि म्हणून मी त्या सगळ्या कविता वाचल्या. आणि त्या स्पर्धेमधली जी प्रथम क्रमांकाची कविता होती खूपच सुंदर होती, ज्याच्यामध्ये आईविषयीचं आपलं प्रेम आणि सद्यस्थिती या दोन्ही गोष्टी इतक्या सुंदर मांडल्या होत्या की ती कविता मी आज तुमच्यासमोर सादर करणार आहे. पुण्याचे निशिकांत देशपांडे म्हणून आहेत पुण्याचे, त्यांनी लिहिलेली ही कविता आहे. खूप सुंदर कविता आहे, अगदी मन लावून ऐका, शेवटपर्यंत ऐका, खूपच छान कविता आहे. कवी लिहितात, भांडत होतो खूप खूप मी आणि माझा भाऊ, भांडत होतो खूप खूप मी आणि माझा भाऊ, पण भांडणाचं कारण नव्हतं आईनं दिलेला खाऊ. कारण एकच होतं, आठवण अजून ताजी आहे. कारण एकच होतं, आठवण अजून ताजी आहे. तो म्हणायचा आई त्याची आहे, मी म्हणायचो आई माझी आहे. तो म्हणायचा आई त्याची आहे, मी म्हणायचो आई माझी आहे. भांडण अजूनही कायम आहे आणि आई हाच त्याचा विषय. पण सध्या आमच्या दोघांचं एकमत झालंय. सध्या आम्ही दोघेही एका मतानं म्हणतो, आई तुझी आहे, आई तुझी आहे. मोठ्यानं सांभाळावं आईला, धाकटा सांगतो रीत. मोठ्यानं सांभाळावं आईला, धाकटा सांगतो रीत. तर मोठा म्हणतो धाकट्याला, आईची तुझ्यावरच जास्ती आहे प्रीत. चल तुझ्याकडे एक महिना, माझ्याकडे महिना एक. चल तुझ्याकडे एक महिना, माझ्याकडे महिना एक, पण पहिला महिना कोणाकडं यासाठी करूया नाणेफेक.
दोघांच्याकडे येरझाऱ्या करताना आई गेली झिजून आणि गुपचूप एक दिवस देवाकडे गेली निघून. निधनानंतर आईच्या आमच्यात पुन्हा एकमत झाले. कोल्ह्याचं शहाणपण आम्हा दोघांनाही आले. आज आम्ही दोघेही एका सुरात म्हणतो, आई माझी होती, आई माझी होती. आज आम्ही दोघेही एका सुरात म्हणतो, आई माझी होती, आई माझी होती. कारण वकिलासमोर वारसपत्रावर आज सही करायची होती, आज सही करायची होती. पाहिलं रसिको, खूप सुंदर कविता, म्हणजे आईविषयीचं आपलं प्रेम आणि सद्यस्थिती खूप छान मांडले. अशाच प्रकारच्या छान छान कविता, कथा, किस्से, विनोद तुम्हाला ऐकायला आवडत असतील तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही कविता जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा.